मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, उपराष्ट्रपती हे टिंबटिंबचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. ए लोकसभा, बी विधानसभा, सी विधान परिषद, डी राज्यसभा. उत्तर आहे डी राज्यसभा. पुढचा प्रश्न, राज्य लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षांना पदच्युत करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? ए पंतप्रधान, बी राष्ट्रपती, सी उपराष्ट्रपती आणि डी राज्यपाल. उत्तर आहे बी राष्ट्रपती यांना अधिकार असतो. पुढचा प्रश्न, नीती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? पर्याय A Narendra Modi, B Arvind Panagariya, C P Chidambaram, D Arun Jaitley. उत्तर आहे ए नरेंद्र मोदी. पुढचा प्रश्न, भारतीय द्वीपकल्पाचे दक्षिण टोक टिंबटिंब आहे. A Chennai, B Thiruvananthapuram, C Madurai, D Kanyakumari. उत्तर आहे डी कन्याकुमारी. पुढचा प्रश्न, भारतीय पर्वत शिखरामध्ये खालीलपैकी सर्वात उंच शिखर कोणते? A K two, B Mount Everest, C Kailas पर्वत, डी कळसुबाई. उत्तर आहे ए के टू. तुमच्यासाठी एक कोडे, आटंगण पटंगण लाल लाल रान आणि बत्तीस पिंपळांना एकच पान. विचार करा आणि या कोड्याचं उत्तर नक्की कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. आपल्या मुलांना, विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा आवड निर्माण होण्यासाठी हे व्हिडिओ नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.